नमस्कार मंडळी, खरं तर आवाजावरनं थोडंसं लक्षात आलं असेल तुमच्या थोडी सर्दी झाली आहे, घसा जाम झाला आहे, ताप वगैरे हे सगळं आहे. पण हे सगळं असतानासुद्धा हा व्हिडिओ बनवतो आहे कारण वारीतला अनुभव मला तुमच्यासमोर मांडायचा. बरेच दिवस झाले की इच्छा होती की वारीला जायचं आहे, वारीत जाऊन ते सगळं डोळे भरून पाहायचं आहे, काय सगळं चित्र असतं, कशा पद्धतीनं वारीचा अनुभव असतो. म्हणजे वारीत सतसत विवेक बुद्धीनं कधीच वारीकडं पाहिलं नव्हतं किंवा त्या वारीचा अनुभव घेतला नव्हता आणि म्हणून वारीत जायचं होतं. बऱ्याच मित्रमंडळींसोबत संपर्क केला होता की बाबा यायचं मला, तिकडे सोय होईल का, कसं असतंय काय असतंय, तर सगळ्या गोष्टी होत्या. पण काही का होईना ठरवलं होतं की 2-4 दिवस का होईना वारीत जाऊन यायचं आहे, वारीचा अनुभव घेऊन यायचं आहे. आणि शेवटी पांडुरंगाच्या कृपेनं खरं तर त्या वारीचा लाभ मला घेता आला. 2-3 दिवस आत्ता पाठीमागं वारीत होतो. तर वारीत पहिल्यांदा गेल्यावर सगळ्यात पहिल्यांदा वारीत आम्ही पोहोचलो आणि पोहोचल्याच्या नंतरचं जे दृश्य होतं, जे चित्र होतं, आम्ही 2-4 जण मित्र सगळेजण गेलो होतो, ओळखीचे बरेच लोक होते आणि त्या रस्त्यावरती लाखोंचा समुदाय. तिथं गेल्याच्या नंतर सगळ्यात पहिले अडचण आली ती म्हणजे मोबाईल, त्याचा नेटच चालत नाही तिथं. दुसरं ते म्हणजे फोन लावला तर फोनचा आवाजही येत नाही. माझे वडील वारीत होते तर ते वडिलांना संपर्क करत होते की बाबा वडिलांना भेटावं, कुठे आहेत काय बघावं, पण ते आवाजसुद्धा फोनचा येत नव्हता. नेटवर्क नाही, लोकेशन कोणाकडनं मागून घ्यावं, हे करावं, तर ते रेंजचासुद्धा प्रॉब्लेम येतो, कारण की बरेच लोक एकत्र येतात आणि हे लोक एकत्र आल्या कारणानं फोनही धड लागत नाही, नेटवर्कही येत नाही. सगळ्यात मोठा पहिला प्रॉब्लेम हा तिथं गेल्याच्या नंतर होता. भेटायचं कसं, भरपूर लोकं आहेत, भरपूर मोठा जनसमुदाय. पण त्या सगळ्या वातावरणात पहिल्यांदा गेल्या गेल्या तेव्हा म्हणजे एक आमचा मित्र म्हणला की बाबा पुन्हा वारीत येणार नाही रे बाबा, हे एवढं सगळं वातावरण हे सगळं पाहिल्याच्या नंतर लयच हाल होईन असं त्याला वाटलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी उठल्याच्या नंतर म्हणजे 3ला उठावं लागलं होतं. 3-3:30ला त्या दिंड्या पुढं जाणार होत्या आणि 3-3:30ला ते उठले, सगळी लोकांना उठवलं आणि उठवल्यानंतर टँकर तिथं भरलेले होते, रस्त्याच्या कडीला लावलेले. त्या टँकरला बाजूला नळ लावलेले सगळे, त्या नळाखाली जाऊन बसायचं आणि आंघोळ करायची. सकाळ सकाळी 3 वाजता थंडी वाजते प्रचंड, म्हणजे हिव वाजते, झोपावं काहीतरी घेऊन अंगावर असं वाटतंय. आणि अशा काळात कपडे काढून त्या गार पाण्याखाली टँकरखाली त्या नळाखाली जाऊन बसायचं आणि बसावं लागलं होतं, पर्याय नव्हता काही. बाकीचे लोक उरकून आपलं रस्त्याला लागले होते, पुढं निघायला लागले होते आणि आपण कवर थांबायचं. कपडे काढले आणि शेवटी त्या टँकरखाली जाऊन बसलो ते नळाखाली आणि आंघोळ करायला सुरुवात केली. सकाळ सकाळी एकमेकाकडे पाहून हसत होतो. रस्त्यावरच सगळं काही नियोजन, लोक येत आहेत, गाड्या काही येत आहेत जात आहेत आणि तिथं चड्डीवरती त्या टँकरच्या नळाखाली आंघोळ करत होतं. म्हणजे फक्त आपणच नव्हतो तर महिला मंडळ बऱ्याच, पुरुष मंडळ, वयोवृद्ध काही माणसं आहेत, कोणाचंही काही घेणं देणं नव्हतं.
सकाळ सकाळी म्हणजे महिलासुद्धा काही टँकरखाली आंघोळ करत होत्या, पुरुषसुद्धा होते. आणि एवढंच नाही तर सकाळी परसाकडं जायलासुद्धा तिथं खूप अडचण. आजूबाजूला काही शौचालयाची व्यवस्था केलेली असते, पण आपल्या गावाकडल्या माणसाला ते जमत नाही, त्यामुळं उघड्यावरती शौचालयाला जायचं. पण ते उघड्यावरती जात असताना सुद्धा तिथं कधीच असं वाटत नाही की बाबा इकडं महिला गेल्या तर इकडं कसं जावं. अगदी जवळजवळ कुठंतरी आसपास कुणी कुणी कुठं बसतं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, कुणी कुठं आंघोळ करतं. लखपती माणसं आहेत, करोडोनं पैसा असेल, पण वारीच्या वाटेवरती चालत असताना त्या टँकरच्या पाण्याखाली आंघोळ करावी लागते, त्या टँकरच्या नळाखाली बसावं लागतं, थंड पाण्यात 3-4 वाजता आंघोळ करावी लागते आणि पुढं त्या दिंडीत जावं लागतं. खरं तर कसलाही भेद नाही, काहीच नाही. म्हणजे कुणी असं, तुम्ही दादा असा तुमच्या घरचे, पण काही घेणं देणं नाही. इथं आल्याच्या नंतर रस्त्यावर किंवा जिथं ज्या दिंडीचा मुक्काम आहे तर तिथंच त्या नळाखाली आंघोळ करावी लागणार आहे. महिला असो पुरुष असो. आणि एक चित्र म्हणजे हृदयाला खरं तर मला प्रचंड हे वाटलं ते पाहिल्याच्या नंतर. वारीत चालत असताना, दिंडीत चालत असताना 1-1.5 वर्षाचं पोरगं होतं त्या माऊलीकडं, आणि ते 1-1.5 वर्षाचं म्हणजे फारसं काही मोठं पोरगं नव्हतं ते, तर ते दीड एक वर्षाचं 2 वर्षाचं ते पोरगं असेल. आणि त्या पोराला घेऊन ती mauli पंढरपुराकडे चाललेली होती, त्या वारीत चाललेली होती. खरं तर सकाळ सकाळी एवढी अडचण आहे, एवढं सगळं अनुभवलं. सकाळी 3-4ला आंघोळ करायची, सकाळ सकाळी उठायचं, सगळ्या गोष्टी आहेत, पुन्हा रस्त्यावरती चालत राहायचं. मग या सगळ्या अडचणी त्या पोराला कसं काय सांभाळत असेल, ते लहान जीव कवा रडतंय कवा काय होतंय. पण हे सगळं असताना सुद्धा ती mauli बिनधास्तपणे पंढरपुराकडे चाललेली होती. आणि ते पाहिल्यानंतर प्रचंड हे वाटलं की बाबा काय ताकद आहे या वारीची. म्हणजे ताकद काय आहे तर हे शब्दात व्यक्त करू शकत नाही, एवढी मोठी ताकद या वारीची आहे. म्हणजे खिशात रुपये हे नसताना त्या माणसाची चिंता करायचं कामच नाही. वारीत गेला म्हणजे तो सुखरूप त्याच्या पद्धतीनं तो पंढरपूरला जाईल, त्याला त्याच्या पोटाचा प्रश्न त्याला निर्माण होणार नाहीत, काहीच होणार नाही. भलेही आता रस्त्याच्या कडेनं स्टॉल लागतात, रस्त्याच्या कडेनं विक्री होते, काही खायचं असेल, नाश्ता करायचा असेल, पण याच्याही पलीकडे बरीच लोक आहेत अन्नदानाच्या माध्यमातून या वारकऱ्यांना खरं तर सेवा देण्याचं काम करत असतात. खरं पैसा नाही खिशात, काही नाही. आणि बरेच लोक आहेत, आजोबा असे बरेच म्हातारे माणसं मी पाहिले वारीत, गुडघ्याला कापडं बांधलेले आहेत त्यांनी, म्हणजे गुडघे दुखत असतील कदाचित, किंवा पिंढऱ्या दुखत असतील, पिंढऱ्या उठत असतील. 10-10, 20-20 किलोमीटरचा टप्पा एका एका दिवसाचा, आणि 20-20 किलोमीटर चालायचं, पिंढऱ्या उठत असतील, गुडघे दुखत असतील, तर त्या गुडघ्याला त्यांनी चिरगुट असे बांधलेले आहेत, कापड बांधलेले आहेत, आणि त्या आधारानं कसं का होईना ते पंढरपुराकडे चालले आहेत. तर हे सगळं प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिल्याच्या नंतर काहीतरी ताकद आहे वारीत असं स्पष्ट जाणवायला लागतं. या सगळ्या वारीमध्ये पालखी सोहळे आहेत. ज्ञानेश्वर महाराजांचा palkhi sohala आहे, संत तुकाराम महाराजांचा palkhi sohala आहे. आता संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या पुढं चालणाऱ्या काही दिंड्या आहेत, पाठीमागं चालणाऱ्या नंबरच्या दिंड्या आपण त्याला म्हणतो.
तसंच माऊलींच्या पालखी सोहळ्यात चालणाऱ्या दिंड्या आहेत, त्यांना नंबर दिलेले आहेत आणि त्या नंबर वाईज त्या दिंड्या अगदी शिस्तीत चालायला लागतात. म्हणजे पालखी सोहळा पुढं चालल्याच्या नंतर एकदम म्हणजे ही नंबर झाल्याच्या नंतर तो नंबर, असे शिस्तबद्ध त्या दिंड्या पुढं पुढं जायला लागतात. आणि काही काही दिंड्या अशा आहेत की ज्यांना नंबरच नाहीत, तर या वारीमध्ये त्यांना डोकी सेंटर असं म्हटलं जातं की बाबा गाडी सेंटर आणि डोकी सेंटर हा ऊसतोड कामगारातला एक शब्द आहे मला वाटतं प्रचलित. गाडी सेंटर म्हणजे गाडी आणि बैल असतात आणि असं करून तो त्या ह्याच्यात म्हणजे ऊसतोडीचा धंदा करतो गाडी बैल घेऊन, तर त्याला गाडी सेंटर म्हणतात. आणि डोकी सेंटर म्हणजे फक्त कोयता हातात घ्यायचा, दुसऱ्याची ट्रक दुसऱ्याचं सगळं. तर ज्या दिंड्याला नंबर नाही, जे कोणत्याच वारीत कोणत्याच दिंडीत नाहीत, कशातच नाही, तर त्यांना डोकी सेंटर असा एक शब्दप्रयोग बऱ्याच लोकांकडनं मला ऐकायला भेटला. पण ज्यांना नंबर नाही असं काहीच नाही, तर या लोकांचा सुद्धा कधी प्रश्न उभा राहत नाही. म्हणजे ज्यांच्या दिंड्या आहेत, ज्यांना नंबर आहे, तर त्यांची काहीतरी नियोजन केलेलं असतंय जेवायचं सगळं. पण ज्यांचा नंबर नाही किंवा ज्यांच्या ज्या दिंडीतच आलेले नाही, तर अशा लोकांचं काय? तर असे लोकंसुद्धा कुठं उपाशी मरताना मला पाहायला मिळाले नाही. रस्त्याच्या कडेनं भली मोठी रांगच रांग, कुठंही जा, जिकडं पाहाल तिकडं फक्त varkari, ज्ञानबा तुकाराम, mauli या शब्दाच्या पलीकडं दुसरं काहीच पाहायला मिळत नाही. खरं तर एखादा छोटासा इव्हेंट करायचा म्हणलं, छोटासा कार्यक्रम करायचा म्हणलं तर इव्हेंट मॅनेजमेंट आपल्याला करावं लागतं. पण लाखोंच्या संख्येने हे varkari रस्त्यावर आहेत, कसलंही नियोजन नाही, काहीच नाही. कोणाला निमंत्रण नाही, कोणाला एखाद्याला पत्रिका पाठवली वारीला ये, इकडं तिकडं जायचं आपल्याला, अशातला काहीच भाग नाही, काहीच नाही. कुणी यावं, कसंही यावं, भेदभाव नाही, सगळ्यांना यावं, सामील व्हावं आणि त्या पंढरीनाथाच्या चरणी लीन व्हावं. कशासाठी हा सगळा अट्टहास, कशासाठी हा सगळा खटाटोप? मुखदर्शन व्हावे आता तू सकल जनांचा त्राता, घे कुशीत गा mauli तुझ्या पायरी ठेवू तो माता. आणि एवढ्याच त्या आशेपायी खरं तर हे varkari पंढरीच्या वाटेवर असतात. मंडळी, या वारीतले बरेच अनुभव आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत का? अनुभव नक्की मांडले पाहिजे का? कमेंटमध्ये मला नक्की कळवा, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकऱ्याच्या हक्काचं एकमेव चॅनल Royal Shetkari.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.